सध्या कडाक्याच्या उन्हामुळे देशातील बहुतांश भागात कमाल तापमानात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. वाढत्या उष्णतेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. उन्हाळा सुरू होताच शरीरातील उष्णता देखील वाढते, त्यामुळे थकवा जाणवतो आणि सतत पाण्याची कमतरता भासते. त्यामुळे पाण्यात चिया सीड टाकून प्या, दिवसभर बॉडी हायड्रेट राहील. उन्हाळ्यात त्वचेच्या समस्येसह पचनासंबंधी त्रास होऊ लागतो. अशा वेळी भरपूर पाणी प्या आणि लाईट खाणे योग्य असते. उन्हाळ्यात आरोग्यासाठी काळे छोटे चिया सीड फायदेशीर ठरतात. उन्हाळ्यातील सुपरफूडपैकी एक सुपरफूड म्हणजे चिया सीड वॉटर. वाढत्या उन्हामुळे चिया सीड वॉटर हे शरीरासाठी एक नैसर्गिक आणि आरोग्यदायी ड्रिंक ठरू शकते. चिया सीडमध्ये ओमेगा थ्री, फायबर, अँटीऑक्सिडंट आणि मिनरल्स असतात, जे उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवतात. उन्हाळ्यात चिया सीड्स वॉटर नियमित प्यायल्यास शरीराचे तापमान नियंत्रित राहते आणि उष्णतेपासून संरक्षण मिळते. तर चिया सीड्स सेवन केल्याने कोणते फायदे होतात? तर वजन कमी करण्यास मदत करते, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते, हाडे मजबूत करते, हृदयासाठी फायदेशीर असते, त्याचप्रमाणे पचन सुधारते, मेंदूला तीक्ष्ण बनवते, त्वचा आणि केसांच्या समस्या दूर करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. पण या चिया सीड बियांचे कशा प्रकारे सेवन करायचे? तर भाज्यांमध्ये मिसळून खाऊ शकतो, सॅलडमध्ये खाऊ शकतो, दुधात मिसळून प्यायले जाऊ शकते. चिया बियाणे भिजवल्याशिवाय खाऊ नयेत, कारण त्यामुळे पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. की त्याचप्रमाणे चिया बियांना सुपरफूड किंवा फंक्शनल फूड असेही म्हटले जाते. ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.